मित्र हो, पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांनी जर uddhav thackeray यांची काळजी घेतली आहे किंवा ते ठाकरेंच्या शिवसेनेला संजीवनी देत आहेत असं जर मी आपल्याला सांगितलं तर आपल्याला कदाचित धक्का बसेल, नाही का? पण हे होणार आहे. 7 तारखेला कोकणामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान असा जणू काही मुकाबला रंगणार आहे आणि त्यातून काय होणार आहे तर त्यातून ठाकरेंना फायदा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय तुम्ही, एका बाजूला भारत पाकिस्तान सांगताय, दुसऱ्या बाजूला शाह आणि मोदी ठाकरेंना संजीवनी देणार म्हणून सांगताय. तर मी जे सांगतोय ते बरोबर आहे. आपण हे पहिल्यांदा ऐकत असाल कदाचित, ratnagiri sindhudurg या लोकसभा मतदारसंघातून भाजपने जो उमेदवार ठरवलेला आहे तो उमेदवार म्हणजे भाजपने स्वतःचा सोपा पेपर कसा कठीण करून टाकलाय हेच मी आपल्याला या व्हिडिओमधून समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, narayan rane आणि ठाकरेंची shiv sena म्हणजे जणू काही भारत पाकिस्तान हे आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल. 2005ला narayan rane यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केल्यापासून आज आत्ता हा व्हिडिओ शूट होईपर्यंत राणे आणि सेना यांच्यातलं वैर हे भारत पाकिस्तान सारखं आपण बघत आलेलो. आता हा जो कोकणातला ratnagiri sindhudurg हा लोकसभा मतदारसंघ कोणाला मिळणार, कारण तो आहे शिवसेनेकडे. मग तिथे आता खासदार आहेत विनायक राऊत, जे उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत आणि ते उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत आहेत, ते मूळचे कोकणातले भूमिपुत्र आहेत आणि मातोश्रीच्या अत्यंत जवळच्या वर्तुळातले ते समजले जातात. याच राऊतांच्या विरोधात कोण लढणार तर तिथे दोन नावं प्रामुख्यानं, खरं तर तीन नावं प्रामुख्यानं चर्चेत होती. त्यातलं एक होतं, सगळ्यात पहिल्या क्रमांकावरचं नाव होतं narayan rane, जे केंद्रीय मंत्री आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. दुसऱ्या क्रमांकाचं नाव होतं भाजपला अभिप्रेत असलेला त्यांचा तळागाळातला RSS आणि विश्व हिंदू परिषद किंवा भाजपच्या मुशीत ताऊन सुलाखून तयार झालेला माजी आमदार प्रमोद जठार यांच्या नावाचा विचार होता. आणि तिसरं नाव होतं किरण सामंत यांचं. पण ज्या दिवशी किरण सामंतांनी स्वतःच्यासाठीचं प्रमोशन सुरू केलं, स्वतःच्यासाठीचं लॉबिंग सुरू केलं, होर्डिंग वॉर सुरू केलं, त्याच्या पहिल्या तासापासून मी सांगत होतो किरण सामंत यांना तिकीट मिळणार नाही. किरण सामंत हे व्यक्तिशः माझे मित्र आहेत, हितचिंतक आहे मी त्यांचा, पण त्यांनी ज्या पद्धतीची यंत्रणा आणि ज्या पद्धतीची रणनीती अवलंबली होती त्या रणनीतीमुळे किरण सामंत यांचा घात झाला. दुसरं, किरण सामंत ज्या व्यवसायामध्ये आणि ज्या कामामध्ये दिवसभर व्यग्र असतात त्याच कामाचा एक खूप मोठा शिक्का किंवा एक दुष्प्रचार त्यांच्याबद्दलचा झाला आणि सामंत कुटुंबीय काहीसं मागे पडलं. आता किरण सामंत हा काही लोकसभेचा उमेदवारच नव्हता हे तर मी पहिल्या तासापासून सांगत होतो. त्यांनी जी घाई केली ती घाई त्यांना नडली. आता narayan rane, 70 पार केलेला हा कोकणातला नेता, शिवसेनेचा एकेकाळी फायरब्रँड नेता म्हणून ओळखला जात होता. शिवसेना कोकणात बांधण्याचं काम राणेंनी केलं, ते मुख्यमंत्री झाले आणि आता ते केंद्रीय मंत्री आहेत. ते आता त्यांना मधुमेहासारख्या आजाराने खूप त्रासलेलं आहे, ते शारीरिक कष्ट करू शकत नाहीत हे अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. पण असं असताना राणेंना आता एक गेम खेळायचा होता, तो म्हणजे उमेदवारी मला नको पण nilesh rane, डॉक्टर nilesh rane जे माजी खासदार आहेत त्यांच्या राजकीय पुनर्वसनाचं काय ते सांगा, असा राणेंचा एक स्टँड होता. पण amit shah आणि पंतप्रधान मोदी यांना प्रत्येक खासदार महत्वाचा असल्यामुळे आणि राणेंना असं वाटल्यामुळे की आपण जर आत्ता बाजूला पडलो तर भविष्यातही बाजूला पडेल, ही एक असुरक्षिततेची किंवा अस्थिरतेची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्यातून राणेंना आत्ता उमेदवारी अवघ्या काही तासात त्यावर शिक्कामोर्तब होईल. मी आपल्याला अत्यंत विश्वसनीय माहिती सांगतोय, जठार, किरण सामंत यांची नावं मागे पडली आहेत. narayan rane हे कोकणातले ratnagiri sindhudurgचे उमेदवार असतील आणि त्यामुळे ठाकरेंना एका वेगळ्या पद्धतीची संजीवनी देण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. ते कसं, तर कोकणामध्ये जी निवडणूक आहे ती 7 तारखेला आहे. सध्या परीक्षांचा मोसम संपत चाललेला आहे आणि आता सगळे चाकरमानी हे 7 तारखेला कोकणात असतील. ते तिथले मतदार असोत किंवा नसोत, कोकणी माणूस हा उन्हाळ्यात गावी जातो आणि त्यामुळे तिथे एक वेगळ्या स्वरूपाचं वातावरण निर्मिती होईल. बरं, दुसरी गोष्ट, जे चाकरमानी आहेत ते कोकणात जाण्यासाठी निवडणूक आयोगाची किंवा पोलिसांची परवानगी घेण्याची काही गरज नाहीये, ते काही राजकीय काम करत नाहीयेत. पण ते गावागावात जाऊन जर त्यांनी कुजबूज सभा घेतली तर शिवसेना राणेंच्या विरोधात प्रचंड त्वेषाने तुटून पडणार आहे. आणि कोकणात तुटून पडलेली शिवसेना ही ज्या वेळेला परत परतेल 20 तारखेच्या मतदानासाठी मुंबईमध्ये, कल्याणमध्ये, नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, त्यावेळेला एका वेगळ्या स्वरूपाची ऊर्जा आणि संजीवनी ही ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेली असेल. आता कोकणाचा हा जो ratnagiri sindhudurg मतदारसंघ जो आहे, कारण sindhudurg हा राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा आहे, त्यामुळे ही लोकसभा निवडणूक जर आपण पाहिली तर 3 मतदारसंघांसाठी प्रामुख्याने माध्यमांचं आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी ठरणार आहे. यातला पहिला मतदारसंघ असणार आहे बारामती, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. तिथे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि अजित पवार यांचा सगळा राजकीय डाव तिथे लागलेला आहे. दुसऱ्या बाजूला माजी मुख्यमंत्री narayan rane विरुद्ध विनायक राऊत असा जो मुकाबला असणार आहे तो माध्यमांसाठी लक्षवेधी असणार आहे. आता narayan rane गेले काही काळ भाजपमध्ये आहेत, पण राणे यांची कार्यशैली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ही निवडणूक राणेंना भाजप सारखी लढवायची आहे, म्हणजे राडा न करता, कुणाच्याही कानशिलात न भटकावता किंवा कुणालाही दमदाटी न करता, असं राणे न करता निवडणूक लढवणार म्हणजे फरसान न आवडणारा गुजराती माणूस शोधण्यासारखं आहे. हे होणार आहे का हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. तिसरी निवडणूक असणार आहे दक्षिण नगरची. तिथे राहुल गांधींनी आग्रह केलेला आहे बाळासाहेब थोरातांना, कारण कोणत्याही परिस्थितीत सुजय विखे पाटलांना पराभूत करायचं असा चंग आता बांधण्यात आलेला आहे. आणि थोरात किंवा विखे पाटील यांच्यामधलं द्वंद्व हे नगरकरांना मी सांगण्याची गरज नाहीये. आता हे सगळं होत असताना ज्या वेळेला राणेंसाठी shivsena त्वेषाने उतरणार आहे त्यावेळेला रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल sindhudurg आणि ratnagiri पट्ट्यामध्ये असलेली नाराजी, सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर डॉक्टर nilesh rane यांचं राजकीय पुनर्वसन होणार का नाही, त्यांना राणेंना, थोरल्या राणेंना असा शब्द देण्यात आलेला आहे पक्षश्रेष्ठींकडून की विधानसभेला nilesh rane यांना उमेदवारी दिली जाईल, तुम्ही निवडणूक लढा आणि जिंकून या. पण रात गई सो बात गई असं जर झालं तर nilesh rane यांचं राजकीय पुनर्वसन हे खूपच कठीण होणार आहे. त्यामुळे कुटुंबातला कलह, त्याचप्रमाणे पक्षातला कलह, याचं कारण असं आहे की भाजपचे जे काही तिथले नेते आहेत, मग अतुल काळसेकर असतील, प्रमोद जठार असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यामधलं सावंतवाडीमधलं जे द्वंद्व असेल, आजच हा व्हिडिओ शूट करत असताना संजय वेंगुर्लेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते इथले स्थानिक पदाधिकारी आहेत, पाट सारख्या मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे, पंचायत समितीचे ते सभापती राहिलेले आहेत. ते ही असे छोटे छोटे घटक राणेंना जर हाताळता आले नाहीत तर राणेंसाठी ही लढाई काहीशी कठीण होऊ शकते. आता कोणी असं सांगेल की narayan rane महाराष्ट्रातला मोठा पॉलिटिकल ब्रँड आहे, ते तर सहज निवडणूक जिंकू शकतील, पण हे तेच राणे आहेत जे असं म्हणाले होते, कोकणात देव आला तरी मला हरवू शकत नाही. त्या नारायण राणेंना वैभव नाईक याच्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याने पराभूत केलं होतं आणि त्यानंतर राणे हे काहीसे राजकीय दृष्ट्या उद्ध्वस्त झाले होते. आता तेच राणे पुन्हा एकदा मोदींना 400 पार करण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची जर राणेंसाठी कसोटीची काय गोष्ट असेल तर ती आहे त्यांचं शारीरिक स्वास्थ्य.
राणे आता बघा, याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा, जे लोक कोकणातून येतात त्यांच्यासाठी हे इनपुट खूप महत्त्वाचं असेल. विनायक राऊतांनी फार मोठ्या प्रमाणात विकासाची क्रांती किंवा विकास वगैरे काही केलेला नाहीये, हे मान्य आहे, ते देखील माझे मित्र आहेत. पण विनायक राऊतांनी एक गोष्ट केली, परशुराम ते पात्रादेवी हा लोकसभेचा मतदारसंघ विनायक राऊतांनी जितका पिंजून काढला तितका आतापर्यंत गेल्या 25 वर्षात कोणत्याही खासदाराने पिंजून काढलेला नाही. दुसरी गोष्ट, कोकणातली मालवणी भाषा ही आजही इतकं मोठं राजकारण केल्यानंतर राणेंना येत नाही. मालवणी माणूस हा आपल्या भाषेवर, आपल्या संस्कृतीवर आणि आपल्या माणसांवर प्रेम करणार आहे. नारायण राणेंनी मुंबईतून कोकणात जात जे राजकारणाचं अर्थकारण घडवून आणलं त्या अर्थकारणाचा फटका आत्ता राणेंना या निवडणुकीत बसू शकतो, असं देखील राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कारण राणे शेवटच्या ओव्हरपर्यंत बॅटिंग करण्याचा प्रयत्न करतात, योजनाबद्ध मॅच प्लॅन करत नाहीत, असं देखील कोकणातल्या काही ज्येष्ठ राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे जर ते शेवटच्या ओव्हरपर्यंत, स्लॉग ओव्हरपर्यंत जर ते बॅटिंग करायचे किंवा टीमला जिंकवण्यासाठी थांबले तर ही मॅच त्यांच्या हातातून जाऊ शकते. राणे या लोकसभेचे उमेदवार झाल्यामुळे विनायक राऊतांची लढत काहीशी सोपी झालेली आहे आणि त्याचबरोबरीने uddhav thackeray यांच्यासाठी एका वेगळ्या पद्धतीने माहोल तापवण्याचं काम भाजपच्या मोदी शाह यांनी केलेलं आहे. त्यामुळे राणेंसाठी हा काळ जितका कसोटीचा असणार आहे तितकाच भाजपसाठी देखील कसोटीचा असणार आहे. याचं कारण असं आहे, राणे एकदा का इथून लोकसभेवर निवडून गेले की राणे, त्यांची दोन्ही मुलं आणि त्यांचे समर्थक हे हा संपूर्ण पट्टा ताब्यात घेतील याची भीती नुकत्याच उदयाला आलेल्या सामंत कुटुंबांच्या राजकीय साम्राज्याला भीती दाखवणारा घटक देखील ठरू शकतो. आता जर आपण मतदारसंघाचा विचार केला तर 14.5 ते 15 लाख मतदारांपैकी मागच्या वेळेला साधारण 9 लाख लोकांनी मतदान केलं होतं. आता या वेळेला तो 10 लाख मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर भाजपकडे असलेली 2.5 ते 3 लाख मतं, शिवसेनेच्या उबाठा गटाकडे असलेली 2.5 ते 3 लाख मतं आणि शिंदेचा फॅक्टर हा किती चालतो. उदय सामंत यांचा खूप मोठा प्रभाव या भागामध्ये, ratnagiri भागामध्ये आहे. विनायक राऊत खासदार बनण्याच्या मागे उदय सामंत यांचा खूप मोठा वाटा हा तिथे असतो. ते सामंत कोणाच्या मदतीला धावणार, राणेंना मनापासून मदत करणार की आणखी वेगळी काही समीकरण मांडणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीच्या या उमेदवारीच्या घोषणेमुळे दोन गोष्टी स्पष्ट होणार आहेत. किरण सामंतांसारख्या उद्योजकाला एक गोष्ट या निवडणुकीने शिकवलेली आहे की पैसा किंवा संपत्ती आणि साधनं म्हणजेच निवडणूक नाही. घाई करणं म्हणजे जसं कोकणातल्या PWDच्या बोर्डावर लिहिलेलं असतं, अति घाई संकटात नाही, किरण सामंतांना त्या वाक्याचा बहुधा विसर पडला. राणेंना तो पडणार नाही याची आपण वाट बघूया. राणे आणि राऊत यांच्यामधला जो हा राराचा मुकाबला आहे हा नेमका कोणासाठी फायद्याचं ठरणार आहे हे आपल्याला काळाच्या ओघात कळेल. आपल्याला काय वाटतं, narayan rane हे जर लोकसभेचे उमेदवार असले तर ठाकरेंच्या शिवसेनेला संजीवनी मिळेल का? राऊत आणि राणे यांच्या मुकाबल्यामध्ये बाजी कोण मारेल? प्रमोद जठारांसारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून भाजपने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपली मतं व्यक्त करा. हा व्हिडिओ मित्र आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मला खात्री आहे आणि तो तुम्ही तसा पाहिला असेल तर मी आपला आभारी आहे. असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत, आपण तिथे आम्हाला जरूर भेटा, आपली निराशा होणार नाही हा आमचा आपल्याला शब्द आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.